दिल्लीला दिल्लीला झालेल्या या भीषण स्फोटाच्या संदर्भामध्ये आता पुन्हा एकदा आता वेगवेगळ्या प्रकारच्या तपास यंत्रणा ज्या आहेत ते या ठिकाणी आलेल्या आहेत आणि वेगवेगळे खुलासे होताना दिसत आहेत. मी पुन्हा एकदा त्या स्पॉटवर आहे. आपण बघत असाल हा तो स्पॉट आहे, सफेद कलरचा जे कपडा लावलेला आहे तो स्पॉट आहे ज्या ठिकाणी भीषण अशा स्वरूपाचा हा स्फोट झाला होता आणि बरोबर लागूनच त्याला हा लाल किल्ल्याचा आपण हा प्रवेशद्वार बघत असाल, समोरचा फ्रंट गेट जे आहे हे लाल किल्ला आहे आणि लाल किल्ला लाल किल्ल्याच्या बरोबर समोरच गेटच्या समोरच हा अशा प्रकारचा भीषण स्फोट झाला होता. संध्याकाळची वेळ होती आणि संध्याकाळच्या वेळेला हा या भीषण स्फोटामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडले. त्यावेळेस हा संपूर्ण वर्दळीचा भाग आहे. हा मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे चांदणी चौक. हे चौक हे सगळे बाजारपेठ असते, हे पूर्णपणे त्यावेळी संध्याकाळच्या वेळेला पूर्णपणे अशी फुललेली बाजारपेठ पेठ असते. प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वर्दळ असते. अर्थात या ठिकाणची ही चांदणी चौकची जागा मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आणि लाल किल्ल्याच्या समोरचा हा जो काय परिसर आहे हा फ्रंट गेट आहे आणि त्याच्यानंतर बरोबर लागून मेट्रोच आहे. त्यामुळे ही सगळी वर्दळीची जागा होती आणि या वर्दळीच्या जागेमध्ये त्यावेळेस हजारोंच्या संख्येने या ठिकाणी लोक जी होती या ठिकाणी उपलब्ध होती. त्यातलेच एक महाराष्ट्राचे nagpurचे काका आहेत आपल्यासोबत, ते या ठिकाणी होते आणि त्यांना या याच या ठिकाणी उभे असतानाच हा अशा प्रकारचा स्फोटचा स्फोटाचा आवाज झाला आणि त्याच्यानंतर एकच त्यांची तारंबळ ही उडाली. ते प्रत्यक्षदर्शी म्हणावे लागतील या ठिकाणांचे, ते या ठिकाणी होते. काका काय सांगाल, पहिल्यांदा सांगा तुम्ही कुठून आहात आणि इकडे आलात?
nagpurवरून.
ज्या वेळेला संध्याकाळच्या वेळेस हा प्रकार घडला साधारणतः कितीची वेळ होती ती?
त्यावेळेस सहा वाजून बावन्न मिनटं झाले सर, सात सात वाजून राहिले होते. हां, सात वाजून राहिले होते. तिथं सर्व लोक आपापल्या धंद्यामध्ये लागून होते. जाणारे येणारे सर्व पब्लिक आपापल्या ह्याच्यात घुमणार फिरणारे, कोणी गिराईक असे. तेवढ्या वेळातच तो एक धमाका झाला. धमाका झाल्याबरोबर धावपळ चालू झाली. लोक म्हणजे एकदम घाबरून गेले ना, तर त्यावेळेस ते धावपळ चालू झाली सर. धावपळ चालू झाली त्यामुळं चांगलं जास्त थोडं जास्तच भीड झाली, भीडभाड. भीडभाड झाल्याच्या नंतर सर्व पाच मिनिटात म्हणजे स्टॉप आला इथं.
म्हणजे साधारणतः ती चेंगराचेंगरीची परिस्थिती होती, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सगळी लोक घाबरली होती, भीतीनं इकडे तिकडे सैरावैरा पळत होती.
हां, तर त्यावेळेस पब्लिकला एवढंच सांगण्यात आलं का सिलेंडर फाट हे झालं, स्फोट झाला सिलेंडरचा, त्यामुळे पब्लिक शांत झाली.
अच्छा अच्छा. पण सिलेंडरचा स्फोट झाला हे लोकांना सांगितलेलं, तुम्ही जो आवाज ऐकला त्याची तीव्रता किती मोठी होती?
तीव्रता तर एवढी पुष्कळ होती सर का त्याचे बारीक बारीक जे लोह्याचे तुकडे जे आहे ते कमसे कम काही अंतरापर्यंत येऊन पडले होते. त्या मंदिरासमोर, त्या इकडे असं पूर्ण इथपर्यंत येऊन पडले होते.
ज्या ठिकाणी ते गाडीचे जे अवशेष होते ते इकडे पडले, त्याच्या बाजूला तुम्ही तिथे उभे होतात.
आम्ही साईडला होतो इकडे.
अच्छा
त्यावेळेस काही थोडे दोन तीन असे मासाचे तुकडे पण इकडे दे- आढळले.
अच्छा, आढळले.
हां,
तुम्ही तुम्ही साधारणतः इथे साधारणतः तुम्ही काय करत होते ते आणि तुमच्यासोबत आणखी कोण होते का?
आता स्फोट नाही, असं तर मी थोडं कामी गेलो होतो, होतो तो एकटाच मी.
हां.
पब्लिक तर पुष्कळ होती ना, पब्लिक जाणारे येणारे पुष्कळच होते.
तुम्ही या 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 इथे इथे बसता तुम्ही नेहमी या ठिकाणी आणि मग तिथून तुम्ही अचानकपणे तुमच्या कामासाठी तिकडे गेलात आणि हा स्फोट झाला.
ठिकाणी खाली पार्ट टाइम बसतो.
हा.
बाकी माझा जो आहे मी गु- इथं बाहुल्या विकतो, गुडिया नाही का.
अच्छा अच्छा, बावळे.
हा.
अच्छा, म्हणजे तुम्ही इकडे व्यवसाय करताय.
हा.
अच्छा.
या ठिकाणी माझं दुकान राहते.
अच्छा, मग त्या संध्याकाळच्या वेळेला तुमचं दुकान लागलेलं होतं?
दुकान चालू होतं ना सर.
अच्छा.
दुकान चालू असताना सब जसा स्फोट झाला ना, धमाका झाला, तसे लोक आपापलं दुकान सोडून सर्व पळत सुटले.
हम्म. हम्म. पळत सुटले.
हा.
काय स्थिती होती एकंदरीत, तुम्हाला काय वाटलं की हं.
स्थिती तर एकदम भयंकर होती, पण अं, ज्यावेळेस समजलं ना का सिलेंडर फाडले, त्यावेळेस थोडी स्थिती पब्लिक शांत झाली.
अच्छा, अनाऊन्स केलं गेलं.
हा.
अच्छा. पण तो सिलेंडरचा स्फोट झाला ही तुम्हाला शंका होती, कारण मोठा स्फोट होता तो, प्रचंड मोठा.
हो, आवाज एकदम धमाका एकदम मोठा स्फोट होता तो सिलेंडरचा, असा लक्षातच नाही आलं.
असू शकत नाही.
पण त्यावेळेस कोणी असा विचारही नाही केला, खाली आपली आपले जीव वाचवासाठी पळापळ झाली.
जीव वाचला. अच्छा, बरोबर.
हा.
साधारणतः ह्या ठिकाणी ही चांदणी चौकचा परिसर आहे, हा प्रचंड मोठा वर्दळीचा परिसर आहे, हा लाल किल्ला आहे आणि हा स्फोटाची जागा ही जवळ, अगदी जवळ आहे. साधारणतः संध्याकाळच्या सातच्या वेळेला इथे मध्ये इथे कशा प्रकारची वर्दळ असते, कशा प्रकारची गर्दी असते?
तर कमसे कम इथं नाही निदान तरी रोज पंचवीस तीस हजार पब्लिक तर डेली राहते.
अच्छा.
काल अ, सोमवार होता, लाल किल्ला बंद राहते, त्यामुळे पब्लिक कमी होती, पण तरी बरीच होती, पंधरा वीस हजार.
हम्म. अच्छा. म्हणजे सुदैवानं ते एक ते एक ते एक कारण आपण सांगू शकतो.
लाल किल्ला दर सोमवारी बंद राहतो, त्यामुळे तिकडे कोणी जाऊ शकत नाही.
अच्छा. अच्छा.
तर सर्व पब्लिक जे आहे पूर्ण मार्केटमध्ये होती.
अच्छा.
हां.
काय एकंदरीत तुम्हाला वाटते की ह्या संदर्भामध्ये आई अशा प्रकारच्या आता खुलासे येत आहेत की हा बॉम्बस्फोट होता का, किंवा आणखी कोणी काही कट रचला होता का, दहशतवादी हल्ला होता का? तुमच्या अनुभवातली delhi कशी आहे? तुम्हाला वाटतं हा जो स्फोट तुम्ही आता ऐकलात, तुमच्या कानातल्या कानठेळ्या बसवणारा स्फोट होता, हा पहिल्यांदा तुमच्या कानावर पडला अशा प्रकारचा स्फोट?
सर, माझ्या एक्कावन्न सालच्या उमरमध्ये तुम्ही पहिल्या वेळेस ऐकला हा स्फोट.
अच्छा.
हम्म.
पण नजरेसमोर आत- आताही येते ते?
नजरेसमोर म्हणजे अजूनही का मीच नाही तर असे बरेचसे लोक घाबरून आहे, बरेचसे लोक घाबरून आहे ना.
अच्छा. रात्री रात्रीची तुम्हाला झोप लागली?
रात्रीची झोप नाही लागली आम्हाला, नाही लागली ना सर. तर दहा मिनिटात सर्व ॲम्ब्युलन्स फाम्ब्युलन्स येऊन गेली, सर्व हे झाले.
हम्म.
आमचे काही दुकानदार होते, यांनी डेड बॉडी उचलून गाडीमध्ये टाकल्या, एवढं आपण ऐकलं आहे, लोक सांगत होते.
अच्छा. क- काही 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 अवशेष, शरीराचे अवशेषही उ- उ- उडाले, वेगवेगळे झाले असं म्हणतात.
हां, उडाले ना, या मंदिरापर्यंत आले होते. गौरीशंकर मंदिरचे काच तुटले आहे सर, या मंदिरचे.
अच्छा, मंदिराच्या पास होते.
हा, मेट्रोचे पूर्ण काच तुटून गेले.
म्हणजे याला आपण अ, सिलेंडरचा स्फोट म्हणूच शकत नाही.
नाही नाही नाही.
अ, म्हणजे हा तुमच्या म, तुमच्या या कार्य म्हणजे याच्यातला व्यवसाय या याच्यातला हा सर्वात मोठा अनुभव आहे. हा अतिशय भयावह स्थिती म्हणावी लागेल त्यावेळची.
सर्वात मोठं भयानक, हा भयानक स्थिती. अजूनही त्याचा जे हे आहे आपल्या याच्यातून निघाला नाही आहे. आम्ही असं वाटत आहे का हा स्फोट पाहून असं वाटत आहे का आपण आपल्या महाराष्ट्रात निघून जायचं असं वाटत, आणि तिथं आपला व्यवसाय करायचा, तिथं आपला व्यवसाय करायचा.
हम्म. तुमचे डोळे पाणावलेत. अच्छा. भीती आहे तुमच्या मनात आताही?
भीती आहे ना सर, माझ्याच नाही प्रत्येकाच्या मनात भीती आहे. ह्या असा स्फोट पाहून तर कोणी कोणाच्या मनात भीती येईल ना. त्यामुळे आज पूर्ण मार्केट बंद आहे, सर्व एक पब्लिक कोणी बाहेर नाही.
बिलकुल सर्व बंद.
तुम्ही भी- भीतीच्या सावटाखालून अजूनही निघालेले नाहीत म्हणजे?
आता मीच नाही तर बरेचसे पब्लिक नाही निघाली सर. हे तर लवकर आपल्या ह्याच्यातून निघणार नाही ना, जोपर्यंत पूर्ण मार्केट खुलणार नाही, पटरी लागणार नाही, आपला व्यवसाय चालू होत नाही तोपर्यंत तर राहणार.
पण या काळ्या आठवणी काळ्या आठवणी मात्र कायम राहतील.
हम्म.
बरेच जण ब- ब- मृ- मृत्युमुखी पडले, काहींच्या शरीराचे भाग वेगवेगळे झाले, अ, काही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जखमी झाले आणि अ, गाडीचा स्फोट उडवण्याची जी क्षमता होती ती वर उडवण्याची क्षमता प्रचंड मोठी होती असे अनेक जण सांगतायत.
मोठी होती आग तर अशी मोठी लागली होती ना का वर होती पूर्ण. तर ते दहा मिनिटात अग्निशामक दल येऊन त्यांनी हे करून टाकली गाडी. हां हां हां.
महाराष्ट्रामध्ये यावं परत असं वाटतं?
<laughs>
इच्छा नाही आता तुमची? इच्छा, तुमच्या श- शारीरिक आणि तुमची अ, अ, चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पूर्णपणे हावभाव सांगून जातात की तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये परत आहे.
नाही हे असं बिलकुल परत जायचं असं सोचून राहिलो. जे थोडं शांत झाल्याशिवाय जाऊ शकत नाही ना, इथून निघणं ठीक नाही आहे ना सरजी.
पण महाराष्ट्राची आठवण होते आता.
महाराष्ट्राची आठवण आता येत आहे. <laughs>
तर हे होते काका ज्यांनी सांगितलेलं की महाराष्ट्राची आठवण आता होते. ज्या पद्धतीचा जो स्फोट होता तो सांगितला गेलेला सिलेंडरचा स्फोट, मात्र तो सिलेंडरचा स्फोट नव्हता. तो स्फोट विचित्र प्रकारचा होता की जो स्फोट ज्यावेळेस झाला त्यावेळेस आमच्या कानाच्या कानठळ्या बसल्या होत्या, ऐकायला येत नव्हतं, रात्रभर झोपलो नाहीये सकाळपर्यंत आणि अजूनही भीतीच्या सावटाखालून आम्ही निघालो नाहीये. त्यामुळे जो झालेला स्फोट होता तो भीषण आणि फक्त भीषण स्वरूपाचा होता, जो कधीही माझ्या एकावन्न वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी ऐकलेला नव्हता. त्यामुळे हे प्रत्यक्षदर्शी काका जे सांगतायत ते आपण ऐकल्यानंतर एक गोष्ट निश्चितपणे लक्षात येईल की या स्फोटामागे असणारा खरा सूत्रधार कोण, कुठली संघटना किंवा कोणत्या दहशतवादी हल्ल्यांनी हा हल्ला अशा प्रकारचा झालेला आहे का, हे शोधून काढणं हे आता अं, Delhi police, A T S, special crime branch सगळ्याच एजन्सीकडे केंद्र सरकारच्या माध्यमातून हा एक चॅलेंज होऊन बसलेला आहे. त्यामुळे आता आपण बघत असाल या काकांना अं, भीतीचं वातावरणामध्ये हे पसरत असताना आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा परतण्याची त्यां- परतण्याची त्यांना आठवण येते. लोकशिवायसाठी प्रमोद पाटील, delhi.